मराठा सोयरीकच्या कुटे दाम्पत्याचे कार्य कौतुकास्पद कृषिमंत्री माणिकराव कोकाटे. नाशिक मराठा सोयरीक संस्थेच्या माध्यमातून अशोक पांडुरंग कुटे व जयश्री कुटे या दाम्पत्याने सामाजिक बांधिलकी म्हणून आतापर्यंत पाच हजारपेक्षा जास्त लग्न जमवले आहेत. त्र्याण्णव मोफत वधूवर मेळावे देखील घेतले आहेत. ही गोष्ट अतिशय कौतुकाची आहे, असे उद्गार महाराष्ट्राचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी मराठा सोयरीक संस्थेच्या त्र्याण्णवव्या मोफत मराठा वधूवर परिचय मेळाव्याप्रसंगी आज काढले. गंगापूर रोड येथे झालेल्या वधूवर मेळाव्यात व्यासपीठावर मराठा सोयरीक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अशोक पांडुरंग कुटे, विकास भागवत, योगेश पाटील, डी जी पाटील, संस्थेच्या संचालिका व सहाय्यक कृषी अधिकारी जयश्री अशोक कुटे, ज्ञानेश्वर कवडे, शरद जगताप, डॉक्टर संजयकुमार गायधनी, चंद्रभान मते, शिवाजी हांडोरे, राजाराम मुंगसे, डॉक्टर प्रतापराव कोठावळे, धनंजय घोरपडे व मराठा महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
माननीय श्री डी जी पाटील सर, प्राध्यापक.
या वधूवर मेळाव्याचे सूत्रसंचालन त्रिलोक भामरे, रितू गाडेकर यांनी केले. या मोफत वधूवर मेळाव्यामध्ये तीनशे चार मुलांची व एकशे चौदा मुलींची नावनोंदणी झाली, तर अडीच हजार लोक मेळाव्यास उपस्थित होते. यापुढील मोफत वधूवर मेळावा पुणे जिल्ह्यात राजगुरुनगर, खेड येथे रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार असल्याचे आयोजकांनी सांगितले.
कुटे कुटुंबियांनी या ठिकाणी उचललेलं आहे. प्रपंच हा नवरा बायकोशिवाय पुढे जात नाही आणि दोघांचं स्वभाव जुळणं, दोघांचे मन जुळणं ही तशी आता काळाची गरज या ठिकाणी राहिलेली आहे. पूर्वीच्या काळी जवळपास माझ्या लग्नापर्यंत मुला मुलींचे बोलणं कधी व्हायचे नाही. आई वडिलांनी सुचवलेला मुलगा, आई वडिलांनी सुचवलेली मुलगी यांच्याशीच आपले लग्न या ठिकाणी व्हायचे. आणि लग्न झाल्यानंतर प्रत्येक कुटुंबामध्ये एक संस्कार असायचा की घरच्यांनी पाहिले म्हटल्यानंतर काही कमी जास्त असेल, गुणदुणा असेल तर ते सर्व बाजूला ठेवून एक मतानं प्रपंच यशस्वी कसा करता येईल अशा विचारांना, अशा रूढीने या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये प्रपंच उभे राहिले. काळ बदलला, परिस्थिती बदलली, मुलं सुशिक्षित झाली, मुलं सुशिक्षित झाल्या, कुटुंबाच्या अडचणी वाढत चालल्या, शेतकरी मुलांसाठी मुली उपलब्ध होत नाही, मुली मिळत नाही. हा समज गैरसमजचा अनेक या ठिकाणी भाग समाजाच्या समोर सातत्याने तो तो खरं म्हणजे सर्वच समाजामध्ये आहे, तो फक्त मराठा समाजामध्ये आहे असं नाही. आणि मोफत कुठल्याही प्रकारची फी त्या ठिकाणी आयोजित करत नाही. जवळपास पाचशे ऐंशी लग्न विधवा आणि विधूर घटस्फोट यांची त्यांनी या ठिकाणी लावून दिलेली आहे. त्याचप्रमाणे विधवा महिला व अनाथ मुले यांच्यासाठी भरीव समाजकार्य केले व करत आहेत. सामुदायिक विवाह सोहळ्यात त्यांचा नेहमी सक्रिय सहभाग असतो. अशोक कुटे यांना अत्यंत आतापर्यंत अनेक राज्यस्तरीय पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेला आहे. जवळपास साठ हजार बायोडेटाची देवाणघेवाण त्यांनी केलेली आहे. तीन हजार सक्रिय सदस्य आहेत आणि एकोणनव्वद यशस्वी वधूवर मेळावे वेगवेगळ्या जिल्ह्यात झाले आहेत. आजचा हा जो मेळावा आहे आपला जवळपास त्र्याण्णवावा मेळावा आणि यातून त्यांची एक गोष्ट मला आवडली, फॉर्म भरून घेतात, मुलगा आणि मुलगी एकत्र येतात, कुटुंब त्यानंतर पुढे चर्चा करतं आणि चर्चेनुसार या ठिकाणी त्यांचे लग्न जुळतात. खरं म्हणजे एकत्र येणं ही सुद्धा गोष्ट फार महत्त्वाची आहे. पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धत होती. गावामध्ये, गल्लीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा एकमेकाशी समन्वय होता. दुर्दैवाने समन्वयाचा खूप मोठा अभाव निर्माण झाला आहे आणि कोणीही कोणासाठी पुढाकार घेऊन या ठिकाणी सो सामाजिक कार्य करण्यासाठी किंवा मदत करण्यासाठी आज आज पुढे येताना दिसत नाही. अशा वेळेला सामाजिक संस्था या ठिकाणी पुढे येतात आणि यातून आपल्याला मार्गदर्शन मिळते, यातून भेटी होतात, यातून परिचय होतो आणि अनेक लग्न जुळतात. खरं म्हणजे लग्न हा हिंदू संस्कृतीतला विवाह सोहळा हा अत्यंत महत्त्वाचा पार्ट आपण या ठिकाणी समजतो. जो लग्न झाल्यानंतर गृहस्थाश्रम जो आपल्या जीवनामध्ये येतो त्यातून आपल्याला खऱ्या अर्थानं आनंद मिळत असतो. आणि लग्न न झालेली मुलं मुली ही थोडीशी विचार करते, फ्रस्ट्रेशनमध्ये येते की आमचं काय चुकलंय, आमच्याकडे काय कमी आहे. परंतु योग येण्याचं काम, योग आणण्याचं काम या विवाह संस्था करतात. योगाच येत नाही, वेळच जमत नाही, अशा तक्रारी करून काही भागणार नाही.